बेळंकीच्या खेळाडूंनी जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेत मिळवले उज्ज्वल यश. पाहूया STN Marathi news channel प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. दैनिक लोकमत व सांगली जिल्हा तायक्वांदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कस्तुरबा वालचंद कॉलेज, सांगली येथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये जिल्ह्यातील एकूण 325 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. बेळंकी येथील 19 खेळाडूंनी सहभाग घेऊन खेळातील कौशल्य दाखवून दिले. यामध्ये तुषार संजय चौगले gold medal, Lavanya Virupakshi Chougale silver medal, Parth Santosh Kore silver medal, Sandesh Prabhu Kaulapure silver medal व बाकीच्या सर्व खेळाडूंना ब्रॉन्झ मेडल देण्यात आले. तायक्वांदो जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष संजय बजाज, उपाध्यक्ष तानाजी जाधव, सचिव सुरेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या. बेळंकीच्या विजेत्या खेळाडूंना प्रशिक्षक ब्लॅक बेल्ट विजेते सचिन कौलापुरे व सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशनचे श्रीकांत एडके यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विजेत्या खेळाडूंचे बेळंकी परिसरात कौतुक करण्यात येत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.